हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आता आजपासून आपण डेली वेअरचं कलेक्शन बघत आहोत आणि हा पहिला व्हिडिओ डेली वेअरचा, ज्यामध्ये तुम्हाला फुल कॅटलॉग पीस मिळणार आहे आणि वेगवेगळे कलरही पाहायला मिळतील. तर खरंच खूप सुंदर असं हे विचित्रा सिल्क फॅब्रिकवर सुंदर असं हे डेली वेअर मी घेऊन आलेली आहे. अगदी काठपदरचा लुक येतो आणि मधला फॅब्रिक तर ऑसम आहे, खूपच सुंदर सॉफ्ट आणि सिल्की टच आहे. जसं की विचित्रा सिल्क आपल्याला माहितीच असेल, जो सॉफ्ट असतो आणि त्यावर थोडीशी शाईन असते आणि बघू शकताय खूप छान छान कलर यामध्ये आपण पाहत आहात. खूप सुंदर असे कलर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्हाला जर यामध्ये कुठलाही कलर आवडत असेल किंवा साडी आवडली असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि 9172999615 या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची प्राईस आहे 650. खूपच स्वस्त दरामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला जर यामध्ये कुठलाही कलर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. तर आधी आपण पाहिला तो ब्लू ग्रे कलर होता, नंतर ग्रे आणि हा राणी कलर आहे. त्यातनंच थोडा फिकट असा हा दुसरा एक कलर बघू शकता. जसा स्क्रीनवर दिसतोय त्याच पद्धतीने तुम्हाला कलर हे मिळणार आहेत. अतिशय सुंदर आणि सॉफ्ट असं ह्याचं फॅब्रिक आहे आणि खरंच रिझनेबल रेटमध्ये मी तुम्हाला देत आहे. हा आहे ग्रे कलर आणि त्याला गोल्डन असे हे काठ मिळणार आहेत. आणि हा ब्लूमध्ये म्हणजे डार्क ब्लू म्हणू शकतो आपण, ग्रेमध्येच थोडासा ब्लूइश ग्रे असं म्हणूया. त्यानंतर हा आहे गुलाबी कलर. खूप सुंदर सुंदर कलर चार्ट यामध्ये आहेत आणि हा गोल्डन कलर किंवा आपण याला राखाडी कलरही म्हणूया. असेच छान छान असे कलर्स यामध्ये येतात आणि खूपच सुंदर आणि सोबर असं हे लुक आपल्याला डेली वेअरला पण आपण कॅरी करू शकतो किंवा आपण कुठे जाण्यायेण्यासाठीही छानपैकी वापरू शकतो अशी ही साडी आहे. आणि लाईटवेट साडी आहे, अजिबात म्हणजे वजन नाही या साडीला, खूपच लाईटवेट आणि सॉफ्ट अशी ही साडी तुम्हाला मिळत आहे 650 रुपीजला. छान छान असे हे कलर्स आणि सुंदर यावर डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण एक साडी ओपन करून बघूया. तर आपण माझा फेवरेट कलर राणी कलर आपण ओपन करूया. खूपच सुंदर असा हा पॅटर्न आहे आणि विचित्र सिल्क आहे, जे सिल्कचं फॅब्रिक असतं आणि सिल्क म्हणजे प्रॉपर सिल्क नाही, पण त्यावर शाईन अशी सिल्क असते, सिल्कसारखी शाईन असते आणि खूप छान असं चापून चोपून बसेल अशी ही साडी तुम्हाला मिळत आहे 650 रुपीजला. खूपच सुंदर डीप राणी कलर आहे आणि तुम्ही बघू शकता शाईन यावर आणि सुंदर असं सोबर अशी डिझाईन आहे. ओव्हरऑल तुम्हाला अशी लेस पट्टी मिळेल, जसं की काठापदराची लेस असते, बॉर्डर असते त्या पद्धतीने. आणि आता आपण ही साडी ओपन करून बघूया.
तर तुम्ही बघू शकता, ओव्हरऑल तुम्हाला ही सुंदर अशी डिझाईन मिळेल आणि साडीचं फॅब्रिक विचित्रा सिल्क आहे, सिल्क फॅब्रिक आहे आणि खूपच सुंदर असा हा ब्लाऊज पीस राणी कलरचा मिळतोय. आणि ओव्हरऑल तुम्हाला यावर बॉर्डर ही सेम मिळणार आहे, दोन्ही साईडनी बॉर्डर मिळणार आहे. सुंदर असं हे फॅब्रिक आणि प्राईसही खूप छान आहे. तर 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली साडी परचेस करायची आहे. जो कलर तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचा आहे 9172999615. आता हे ब्लाऊज पीसला तुम्ही बघू शकता ही बॉर्डर आहे. जसं की ओव्हरऑल तुम्हाला ह्या साडीवर लेस पट्टी मिळेल, तशी बॉर्डर तुम्हाला ब्लाऊजवरही मिळेल. तर खूप सुंदर असं ही साडी तुम्हाला मिळत आहे 650 रुपीजला. नक्कीच जो कलर तुम्हाला हवा असेल तो तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा आणि व्हॉट्सअप करा. तर अशाच छान छान डेली वेअर साड्या आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. नक्कीच असेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान अशा कमेंट्स करा. कलेक्शन कसं वाटलं हेही तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगू शकता. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईबचं बटन नक्कीच प्रेस करा.